शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची ही प्रतिमा आहे, शिल्प आहे, पण अत्यंत दुरावस्थेमध्ये बघायला मिळतंय. काय सांगाल?
मी ज्या दिवशी निवडून आले त्या दिवसापासून मी अंबी साहेबांकडे, वॉर्ड ऑफिसर यांच्याकडे हाच माझा प्रस्ताव होता की मुंबईमध्ये भले भरपूर ठिकाणी असे शिल्प असतील, तुमच्या पुतळे असतील, हे पुतळे आपण बनवतो एकदाच आणि उद्घाटन करतो, त्यानंतर पावसाळ्याशिवाय त्यांना धुतला जात नाही. तर तुम्ही एक मोहीम राबवा ती. तर त्यांनी मला उत्तर दिलं की हे पुतळे, शिल्प हे सगळे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये दिले, कुठल्या PWD मध्ये आहे, कोण कलेक्टरच्या अंडर आहे, कुठल्या संस्थेला दिलंय, काही BMCच्या अंडर आहे. तर मी आता कलेक्टरकडे ती संपूर्ण लिस्ट आहे, तर मी आज उद्यामध्ये जाणार आहे कलेक्टरांकडे. मध्ये गेलेलो पण तो भेट झाली नाही त्यांची. आता नवीन वर्षात ते भेट देणार आहे. त्या दरम्यान मी एक पत्र लिहिणार आहे तेव्हा तुम्ही हे जेवढे माहीम, दादर, प्रभादेवी या विभागामध्ये जेवढे शिल्प किंवा पुतळे आहेत त्यांची लिस्ट द्या बाबा, कोणाच्या अंडर कोण आहे आणि आजपर्यंत त्यांनी त्यांच्या मेंटेनन्स काय काय केलं त्याचा तपशील सुद्धा मागणार आहे. कारण आपण एक आशेने आणि श्रद्धेने एखाद्यांचा पुतळा लावतो, परंतु आज छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे दैवत आहेत, आमचे म्हणजे सगळ्या पुऱ्या महाराष्ट्राचे, भारताचे दैवत आहे. आणि तुम्ही बघताय शिल्प केलं तयार, शिल्प चांगलं केलं. आज तुम्हाला माहिती आहे मुंबईतला बहुतांश काम हा निकृष्ट दर्जाचा झालेला आहे सगळीकडे, त्यामुळे मिलावट भरपूर झालेली आहे आणि कसा मुंबई महानगरपालिकेचा पैसा संपेल असा राज्यकर्त्यांचा एक मानस आहे. कामं केल्यानंतर निदान एवढं तरी त्या कमिशनर किंवा कोण ज्यांच्या अंडर असेल त्यांनी त्यांना 3-4 वर्षाची हमी घ्यायला पाहिजे, बाबा त्या कामाचा दर्जा एकदम आता दर्जा चांगला राहिला पाहिजे, नाहीतर त्यांच्या डिपॉझिट ठेवा, 4 वर्षानंतर त्यांना व्याजासहित डिपॉझिट द्या, जे काही असेल ते. परंतु अशी बाब कुठलीच करत नाही, जो तो कॉन्ट्रॅक्टरच्या फायद्याचा टेंडर काढतात आणि त्याप्रमाणे काम चालू आहे. आता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज आम्हाला जी संधी मिळाली त्या संधीचा कालच मी मुंबई महानगरपालिकेच्या कमिशनरांकडे सुद्धा गेलेलो, त्यांच्याकडे हीच मागणी केली की छत्रपती शिवाजी पार्क मैदान खूप मोठं आहे, तिथे विविध पिच आहेत किंवा काय आहे, त्यांना तो आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून नॉमिनल भाड्याने आपण दिलेले आहेत, तर त्यांना आपण एक रिक्वेस्ट करूया, विनंती करूया, आपण हा मैदान आहे, हा मैदान कसा सुशोभीकरण होईल, या मैदानाची धूळ कशी कमी होईल. कारण आज आपण सकाळी तुम्ही स्वतः सुद्धा इथे फिरत असाल, 7 वाजल्यापासून 5 वाजल्यापासून लोक इथे मॉर्निंग वॉकसाठी येतात, व्यायाम करतात, परंतु धुळीमुळे त्यांना कफचा त्रास होतोय, लंग्सचा त्रास होतोय. या सगळ्या त्रासापासून कुठेतरी मुक्त होण्यासाठी या उपाययोजना लवकरात लवकर करतोय. त्या कमिशनरांनी पण मला सांगितलं की आपण त्या पद्धतीने उपाययोजना करूया.
पण सर, महेशजी, एकूण जर बघितलं तर महाराजांचा पुतळा अगदी राजकीय पक्षांच्या प्रत्येक मेळाव्याला त्याचा वापर केला जातो, नावं घेतली जातात, आपले राजकीय पक्षाची अनेक मंडळी जी आहे ती पोळी भाजताना बघायला मिळतात, पण अशा पद्धतीने अवहेलना जी आहे ती पुतळ्यांची आणि शिल्पाची बघायला मिळते. या संदर्भात ठोस पावलं उचलणं गरजेचं नाही का वाटत?
आता गरजेचं आहे म्हणून तर मी उद्याच या ठिकाणी कालच वॉर्ड ऑफिसरांना सांगून BMC मार्फत उद्या आम्ही पूर्ण छत्रपती शिवाजी पार्क मैदानात आम्ही राऊंड ठेवलेला आहे. जिथे जिथे ह्या अशा उणीवा दिसतील, म्हणजे महाराजांचा स्टॅच्यू असेल, आज महाराजांचा स्टॅच्यू एवढा उंच आहे की ते धुवायला कोणाला PWDच्या अंडर आहे, ते म्हणतात की महानगरपालिकेला दिलं, कारण मी PWDला स्वतः पत्रव्यवहार केला, त्यावेळी त्यांनी अजून मला रितसर उत्तर दिलं नाही. परंतु आता एक लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः त्यांची वेळ मागितली आहे. PW ते सोमवार नंतर वेळ देतात, कारण प्रत्येक डिपार्टमेंट आता सुद्धा मी हे संपल्यानंतर प्रदूषण महामंडळाकडे जाणार आहे. एवढंच की आज करोडोचे तुम्ही उपकरण घेतात तर त्याच्या मुंबईमध्ये एवढा प्रदूषण का होतो हे तेच विचारण्यासाठी मी जातो.
पण याच्या आधी देखील महाराजांच्या पुतळ्यासंदर्भातला एक प्रश्न उपस्थित झाला होता की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाडी वाढली होती, पण या संदर्भात बीएमसीला विचारणा केली असता बीएमसी म्हणत होतं की हे आमच्या हद्दीत येते की हे आमचं काम नाहीये, पण मग संबंधित काही पाटी इथे लावण्यात येत नाहीये, मेंटेनन्सचा अभाव दिसून येतोय.
PWD हे ते नाही ना, त्यासाठीच मी स्वतः कलेक्टरना सांगणार आहे की हे आता हे संपूर्ण शिल्प किंवा महाराजांचा पुतळा, बाकी सगळ्या गोष्टी जिथे ज्यांच्या कंट्रोलमध्ये आहे किंवा त्यांना मेंटेनन्स करायला दिला की त्यांचे तिथे मेंटेनन्स बाय हे सगळं माझ्या त्या पत्रामध्ये असणार की त्यांचं नाव लिहा, त्यांचा मोबाईल नंबर आहे. मग एखादा सामान्य माणूस सुद्धा तिथे गेल्यानंतर तो बघेल बाबा कोणाला मेंटेनन्स करायला दिला तर ह्या माणसाला बाबा त्याला फोन करून सांगेल बाबा अशी अशी दुरवस्था झाली, ते लवकरात लवकर. ही पद्धत आता आपण आपल्या पुढे चालू करायचा प्रयत्न करतोय.
हे जे शिल्प आहे ते शिल्प आता आपण पाहतोय की त्याची दुरवस्था झाली आहे, तर आता तुम्ही वॉर्ड ऑफिसरला सांगून किंवा PWDला सांगून याचे बांधकाम पक्क करण्यासाठी काही पत्रव्यवहार करणार आहात का?
उद्या तर मी राऊंड घेतलाच आहे. PWDचा ऑफिसरांचा नंबर आला मला, ते सोमवार रविवारी मुंबईत येतात, म्हणजे सोमवारी ते मला भेटतात. त्यामुळे आता ते मेन ऑफिसरच बाहेर गेल्यावर तिथे पत्रव्यवहार करून देण्यापेक्षा त्यांनाच मी बोललो तुम्ही या म्हणून, उद्याच्या राऊंडला तुम्ही या, म्हणजे उद्या जो राऊंड आहे त्याच्यामध्ये PWDचा सुद्धा भाग आहे यामध्ये. तर त्यांना म्हटलं तर त्यांनी मेसेज पाठवला की I am coming Monday, म्हणून त्यामुळे ते येत नाही, मग त्यांच्यासाठी सेपरेट आम्ही करू. पण ह्या उद्यानात एक दोन महिन्यामध्ये आम्ही याच्यावरती मार्चपर्यंत याच्यावर काहीतरी व्यवस्थित असा उपाययोजना करून तुम्हाला छत्रपती शिवाजी पार्क मैदान हे खरोखर अद्ययावत आहे, पुऱ्या महाराष्ट्राचा भारताचं लक्ष आहे, त्या पद्धतीने करण्याचा आमचा प्रयत्न.
अगदी शेवटचा प्रश्न आहे की या आधीच मालवणमधली घटना जी आहे, जो महाराजांचा पुतळा कोसळला, ती घटना ताजी असताना अनेक पुतळे आहेत महाराजांचे, त्याचं जोपासन किंवा जतन केलं जात नाही. त्याच्यानंतर जी आर्थिक राजधानी पाहिली जाते मुंबईला, त्या ठिकाणी सुद्धा असे चित्र पाहायला मिळतात, ते कसं बघतात त्याकडे?
कसं आहे, आर्थिक राजधानी लुटण्याचाच प्रयत्न चालू होता आजपर्यंत. आता मुख्यमंत्री बदलले आहेत, त्यामुळे बघूया की मुख्यमंत्री किती मुंबईचा जतन करतात आहे, मुंबईच्या संस्कृतीचा जतन करतात आहे. आजच मी सामनामध्ये लेख आलाय की मुख्यमंत्र्यांचा सुद्धा नाकीनऊ झालाय. जी काही महाराष्ट्रात गुंडगिरी मंत्र्यामार्फत चालली आहे त्यांनी सुद्धा डोक्याला हात लावलेला आहे आणि काही काही मंत्र्यांनी अजून पदभार स्वीकारला नाही. त्यामुळे महाराष्ट्र सरकार सुद्धा अजून स्थिरावत नाही आणि त्यांच्या डोक्यावरती वेगवेगळी अडचणी निर्माण होतात आहे. तर त्यांना आमची एवढीच विनंती आहे की छत्रपती शिवाजी हे फक्त महाराष्ट्राचे नव्हे, भारताचे नव्हे, तर पूर्ण जगामध्ये त्यांच्या जे काही त्यांनी युद्ध सामुग्री केली किंवा त्यांच्या त्या आयडिया होत्या त्यातून त्यांनी महाराष्ट्र राज्य निर्माण केला मराठ्यांचा, हिंदूंचा, त्याची योजनाबद्ध त्यांनी गड घेतले, काय घेतले, त्याची कीर्ती आज जगामध्ये आहे. तर महाराष्ट्राने त्यांच्या विचाराचा जतन आणि त्यांचा ठेवा असेल त्याचा जतन करावं, हीच आम्हाला तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. शिवाजी पार्क परिसरामध्ये धुळीचं साम्राज्य निर्माण होते आहे. 9 इंचापर्यंतचा मातीचा थर काढणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. फक्त 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी हे दिवस आले की मग त्यावर महापालिका म्हणते आम्ही लवकरच करतो आणि पुन्हा जायचे ते.
नाही नाही, हे स्वतः मी पाठपुरावा करतोय. या 15-20 दिवसात तो टेंडर पास झालेला आता आमचा, परंतु टेंडरमध्ये एक उणीवा होती म्हणून परत वॉर्ड ऑफिसरने पाठवलं, पण येत्या 8-10 दिवसात तो फंड पास होईल. पहिला पूर्ण हा लेअर आहे ना, मातीचा लेअर आता काढणार आहे, 15-20 दिवसात काढून घेऊ.